महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्या कार्यकर्त्यांना आता वाटतं की आपल्या दोनही नेत्यांनी एकत्र यावं आणि यासाठी आज नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये सत्यनारायण पूजा होती आणि त्या सत्यनारायण पूजेला हे ठाकरेंचे शिवसैनिक जे आहे ते एकत्र आलेले आहे आणि या ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या मनसेच्या पदाधिकाऱ्यांना हा फोटो, ही प्रतिमा जी आहे ती भेट दिलेली आहे, ज्यामध्ये हिंदुत्व प्लस ठाकरे बरोबर महाराष्ट्र असा आशय असलेला फोटो दिलेला आहे. या ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना हा फोटो देण्यामागचं नेमकं कारण काय वाटतं हे आपण त्यांना विचारू. नेमकं काय कारण?
आम्ही सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब व मनसे प्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना एक मॅसेज देतोय की आम्ही तळागाळातील सैनिक, शिवसैनिक असेल, मनसैनिक असेल, आम्ही एकत्र आलोय. साहेब, उद्धव साहेब, तुम्हाला एकदम कळकळीची विनंती करतो की साहेब, आपल्या निष्ठावंतांवर जो अन्याय होतोय, हिंदुत्वाच्या हिंदुत्वाच्या नावाने जो भ्रष्टाचार चालला आहे, जे गद्दारांनी गद्दारी केली, महाराष्ट्रातील राजकारणाची जी दिशा बदलली, जर ती सुरळीतपणे सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा असेल, हिंदुत्व टिकवायचं असेल, आमच्या निष्ठावंत शिवसैनिकाला साहेब न्याय द्यायचा असेल तर साहेब तुम्ही आणि राजसाहेब यांनी एकत्र येणं ही आमच्या नाशिककरांची गरज आहे, महाराष्ट्राची गरज आहे, हिंदुत्वाची गरज आहे.
तुम्ही पदाधिकारी आहात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, तुम्हाला वाटतं दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं? जी मागणी ठाकरेंच्या शिवसैनिकांची आहे ती मनसैनिकांची आहे का?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयाचं नूतनीकरण झालेलं आहे आणि आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना, म्हणजे सर्व पक्षातील असेल, शिवसेना उबाठा गटाचे असेल, सगळ्यांना आम्ही आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं. आणि आज माझे सहकारी बालाजी दराडे यांनी आम्हाला आज जी काही प्रतिमा भेट दिली आहे, हिंदुत्व अधिक ठाकरे आणि बरोबर महाराष्ट्र, हे समीकरण जर घडलं तर निश्चितच मा-, ह्या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडच चालणार.
आपल्यासोबत आणखी काही पदाधिकारी, काय वाटतं तुम्हाला हे दोन बंधू एकत्र यावे?
आपण बघितलं असेल की मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये <clears throat> जे भयानक वातावरण तयार झालेले आहे राजकारणामध्ये, त्याचं कारण एकमेव असं आहे की महाराष्ट्रातलेच काही नेते, काही लोकांची, महाराष्ट्रातले काही लोक, काही नेते चाटुगिरी करत आहेत.
फोटो.
या महाराष्ट्राच्या राजकारणाचं वळण हे दुसऱ्या बाजूला चाललेलं आहे, परंतु हे राजकारणातलं वळण आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जर जागवायचा असेल तर महाराष्ट्रातले हे दोन्ही नेते एकत्र येणे फार गरजेचे आहे. कारण पूर्वी महाराष्ट्र असा नव्हता, महाराष्ट्र हा ताट मानेने आजपर्यंत उभा राहिलेला आहे, परंतु महाराष्ट्रातलेच काही चाटुगिरी नेते यांनी तिकडे जाऊन ता पाय चाटण्याचं जे काम चालवलं आहे आणि महाराष्ट्रात त्याचा परिणाम होत आहे. इथला मराठी माणूस, महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि मराठी माणसाचा कणखरपणा हा टिकला पाहिजे, त्यासाठी आदरणीय दोन्ही भावांनी एकत्र येणं आत्ताची गरज आहे आणि तसं व्हावं अशी आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत ठाकरेंचे अजून काही पदाधिकारी आहे, काय वाटतंय तुम्हाला?
आमची सर्व शिवसैनिकांची कळकळीची विनंती आहे उद्धव साहेबांना की आज जर हे जे राजकारणात चिखल झालेलं आहे, जर हे सुरळीत आणि सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा असेल तर दोघं ठाकरे बंधू, राजसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, यांनी एकत्र येणं ही काळाची गरज झालेली आहे. आजपर्यंत भाजपवाले आपल्याला महायुती खूप ताकदवर म्हणतात आणि ते आपल्याच महा थोर महापुरुषांची अपमान करतात. छत्रपती शिवाजी महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांच्याबद्दल कोणत्या थरावर जाऊन ते बोलतात आणि त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. म्हणजे असा महाराष्ट्र आपल्याला हवा आहे का? आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर दोघं ठाकरे बंधूंनी एकत्र येणं. आम्ही राजसाहेबांनाही कळकळीची विनंती करतो आणि उद्धव साहेबांनाही कळकळीची विनंती करतो की आपण एकत्र यावं आणि एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवावं.
शेवटचा प्रश्न, तुमची विनंती उद्धव साहेब ऐकतील?
साहेब, आमची विनंती ऐका प्लीज, एकदम कळकळीची विनंती, कारण की आमच्या नाशिकचं जे राजकारण चालू आहे, तुम्ही ज्यांना वेळोवेळी जे दिलं, म्हणजे आजकाल ते सुधाकर बडगुजर शिवसेना त्यांची हकालपट्टी केली, त्यांनी ते नाराज झाले. ते नाराज का झाले का ते शिवसेनेमध्ये चौदा पंधरा वर्ष होते, त्यांना प्रत्येक वर्षी नवीन पद देत गेले. सभागृह नेता असेल, विरोधी पक्षनेता असेल, गटनेता असेल, महापौर पदाची उमेदवारी असेल, विधानसभेची उमेदवारी असेल, असं कोणतंही पद नाही शिवसेनेत का ते सुधाकर भाऊ बडगुजर यांना दिलं नाही. ते नाराज होऊन गेले. जर हे नाराज हे ना निमित्त निमित्त केलं त्यांनी, त्यांना त्यांना सत्तेची लालूच लागली आणि ते तिकडे पळाले. या अशा लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर साहेब आपण दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येणं ही महाराष्ट्राची गरज आहे.
तुम्हाला वाटतं तुमचं ऐकतील तुमचे नेते?
माननीय राजसाहेब अतिशय प्रेमळ आहे आणि निश्चितच महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी हा एकमेव निर्णय माननीय राजसाहेबांनी ते घेतील असं आम्हाला सर्व महाराष्ट्र सैनिकांना वाटतं.
आपण बघतोय नाशिकमधील हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आहे ते आता अशा पद्धतीने एकत्र आलेले आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी आदित्य ठाकरे असतील, त्याचबरोबर अमित ठाकरे असतील, यांची वेगवेगळी विधानं जी आहे ती दोन दिवसांमध्ये समोर आली. त्यानंतर आता अशा पद्धतीनं मनसेच्या कार्यालयाच्या कार्यक्रमाला ठाकरेंचे पदाधिकारी आले आणि त्यांनी इतकं फक्त आलेच नाही तर त्यांनी या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा पद्धतीची मागणी देखील केलेली आहे. तशा आशयाचे काही फोटो देखील त्यांनी या कार्यालयामध्ये लावण्यासाठी आणलेले आहे. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांची जी भावना आहे, सामान्य कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे ती हे दोन ठाकरे बंधूंकर पूर्ण केली जाईल का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे दोन ठाकरे एकत्र यावे ही मागणी आता कार्यकर्त्यांमधून जोर धरताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen lokmat, Nashik.
महाराष्ट्रात एकच ब्रँड, महाराष्ट्रात एकच Brand.